आज आपण पाण्याची टाकी व नळ या घटकावर तिसरा व्हिडिओ बनवतोय. आज आपण बघणार टाकीला तीन नळ आहेत, पैकी दोन नळाचे पाणी टाकी भरतंय आणि तिसरा नळ टाकी रिकामी करतोय. अशा वेळेस उदाहरण कसं सोडवायचं, उदाहरण बघूया वाचून. एका पाण्याच्या टाकीला तीन नळ होते, त्यातील पहिल्या दोन नळांनी अनुक्रमे 6 व 12 तासात टाकी भरते. म्हणजे पहिल्या दोन नळाला आपण ए आणि बी नाव देऊया आणि टाकी भरण्यासाठी अनुक्रमे 6 आणि 12 तास लागत आहेत. जर तिसऱ्या नळाने टाकी 3 तासात रिकामी होते, आता तिसरा नळ मात्र काय करतोय, टाकीला रिकामी करतोय, ती पण 3 तासात करतोय. म्हणजे 3 तासात करतोय म्हणजे ह्याची क्षमता जास्त आहे. आपल्याला ही क्षमता का लक्षात घ्यायची आहे, तर वजाबाकी कुठं करायची यासाठी. आणि ज्यावेळेस टाकी रिकामी होईल त्यावेळेस रिकामी करणाऱ्याची नळाची संख्या आधी घ्यायची असते, हे लक्षात घ्यायचं आहे. टाकी रिकामी होण्यास किती तास लागते, म्हणजे रिकामी होण्याचा जो आकडा येईल किंवा संख्या येईल ती पहिल्यांदा घ्यावी लागेल आणि नंतर वजा करावा लागणार. आता बघूया आपण, जर 6 तासात टाकी भरत असेल ए, तर एच एका तासातली टाकी किती भरली, 1/6 भरली. बी न 12 तासात टाकी पूर्ण भरली जाते, म्हणजे एका तासात बी 1/12 टाकी भरणार आहे. एका तासात टाकी भरली जाणारा वेळ. आणि एका तासात टाकी रिकामी किती होणार आहे, 1/3. हे दोन नळ टाकीत पाणी ओततायत, हा नळ टाकीतून पाणी बाहेर काढतोय, रिकामी करतोय एका तासात. आपल्याला काय करावं लागेल बाबा, टाकी रिकामी करण्यासाठी वेळ किती लागावा लागणार आहे ते काढायचं म्हणल्यानंतर टाकीत पाणी किती शिल्लक राहते आणि ते पाणी बाहेर काढण्यासाठी किती वेळ लागेल, म्हणजे आपल्याला काय करावं लागेल, 1/3 वजा त्या दोघांची बेरीज करावी लागणार आहे, 1/6 अधिक 1/12. सुरुवातीला आपल्याला आपण शिकल्याप्रमाणे पदावली सोडून घ्यावी लागणार आहे, पदावलीतला कंस सोडून घ्यावा लागणार आहे आणि कंस सोडवल्यानंतर आपल्या असं लक्षात येईल की छेद समान करावा लागेल आणि छेद समान करण्यासाठी छेद 12 करावा लागेल. छेद 12 केला, याला 12 केलं म्हणजे ह्याला 2 न गुणले, अंशाला पण 2 न गुणावं लागेल. इथं 12ला 12 ठेवले म्हणजे 1ला 1च ठेवावं लागणार. यांची बेरीज येते 3/12. 1/3 वजा 3/12. आता याचं जे उत्तर आलंय ते ह्यातनं वजा होणार आहे. 1/3 मधनं 3/12 वजा केले, कशामुळे वजा केले तर हे रिकामी करणार आहे आणि हे पाणी मिसळले, हे पाणी पण त्यातनं वजा होणार आहे. आणि मग एका तासात टाकीत पाणी किती निर्माण होईल किंवा किती साचेल हे निघेल, शिल्लक किती राहील.
आणि मग तेवढं पाणी बाहेर काढण्यासाठी पुन्हा किती वेळ लागेल हा काढायचा आहे. छेद समान करून घ्यावा लागेल. छेद समान करून घ्यायचा म्हणजे 12 छेद समान करून घेतला, वजाबाकीचा आहे. 3ला 12 केले म्हणजे 4 न उरले, 12ला 12 ठेवले म्हणून 3ला 3 ठेवावं लागेल. छेद समान आहे 12, 4/12 वजा 3/12 बरोबर किती येणार आहे? 1/12. म्हणजे एका तासात रिकामी टाकी किती होते आहे? 12 भागातला एक भाग. पूर्ण टाकी रिकामी होण्यासाठी किती वेळ लागेल? तर एका भागानं भागलं 12 तास लागणार आहे. अशा पद्धतीने ह्या प्रश्नाचं उत्तर निघणार आहे. दुसरी पद्धत आहे, आपल्याला काय करावं लागेल, या तीन संख्यांनी म्हणजे टाकी भरण्यासाठी लागणारे 6 तास, टाकी भरण्यासाठी लागणारे 12 तास आणि टाकी रिकामी होण्यासाठी लागणारे 3 तास यांनी भाग जाणारी संख्या एक शोधून काढावी लागेल आपल्याला लहानात लहान. तर 12 ही संख्या आपण शोधून काढली. समजा त्या टाकीची क्षमता 12 लिटर आहे. ती कशी काढली आपण क्षमता? 3 न भाग जाणारी, ह्या रिकामी करणाऱ्या नळाचा 3, भरणाऱ्या नळाचा 6 आणि भरणाऱ्या नळाचा 12, या तिघांनी पण भाग जाणारी लहान संख्या आपल्याला शोधून काढावी लागते. ती निघते 12. लहान संख्या म्हणजे लसावी. समजा आता 12 लिटरची टाकी आहे. 12 लिटरची टाकी 6 तासात भरणाऱ्या नळाला किती वेळ लागेल? तर 2, एका तासात किती लिटर पाणी जाईल? तर 2 लिटर. एका तासात ते 2 लिटर पाणी आत भरणार आहे. 12 तासात टाकी भरणाऱ्या नळानं 12 लिटर पाणी भरण्यासाठी एका तासात किती पाणी जाणार आहे? 12 जाणार आहे, सॉरी 1 लिटर जाणार आहे, 1 लिटर जाणार आहे. एका तासाला 1 लिटर, 12 तासाला 12 लिटर. आता 12 लिटरची टाकी आहे आणि ती रिकामी करतायत 3 तासात, म्हणजे एका तासात किती लिटर पाणी रिकाम होते? तर 12 भागिले 3, एका तासात 4 लिटर पाणी रिकाम होते. एका तासात 4 लिटर पाणी रिकाम होते. पण आत पाणी पडलंय 3 लिटर आणि रिकाम होतंय 4 लिटर, म्हणजे एकचा फरक आहे. तासाला रिकाम किती व्हायला लागलं म्हणजे या दोघांची बेरीज केली 3 आणि रिकाम व्हायला 4 लिटर. पण आपल्याला 12 लिटर रिकाम करायचं आहे, पण 12 लिटर रिकाम होत असताना तासाला पुन्हा 3 आत पडायला लागले, म्हणजे तासाला प्रत्यक्षात पाणी बाहेर किती पडायला लागलंय? 1 लिटरच पडायला लागले. आणि मग 12 लिटर पाणी बाहेर पडण्यासाठी किती वेळ लागेल? एका तासात 1 लिटर चाललंय, तर 12 लिटर जाण्यासाठी किती वेळ लागणार आहे? 12 तास लागणार आहे. अशा पद्धतीने हे उत्तर सोडवता येते. 12 पर्याय आहे आपल्याकडे, पर्याय क्रमांक 4. अशाच पद्धतीचं 3 नळाचं आणखी एक उदाहरण बघूया.
एका पाण्याच्या टाकीला 3 नळ होते, त्यातील पहिल्या 2 नळाने अनुक्रमे 6 व 8 तासात टाकी भरते. 3 नळांना नाव देऊ आपण ए, बी आणि सी. हा ए नळ अनुक्रमे म्हणल्यामुळे 6 तासात टाकी भरतोय, बी नळ 8 तासात टाकी भरतोय. म्हणजे या नळाने एका तासात भरलेलं पाणी किती असणार आहे? 1/6. या नळाने भरलेलं पाणी किती असणार आहे? 1/8. परंतु हा जो नळ आहे तो टाकीला रिकामी करतोय. किती तासात करतोय? 3 तासात. त्याची कार्यक्षमता जास्त आहे, टाकी रिकामी होणार आहे. त्यामुळे ज्यावेळेस वजाबाकी करायची वेळ त्यावेळेस पहिल्यांदा हा भाग घ्यावा लागणार आहे, हे लक्षात ठेवायचं. रिकामी म्हणल्यानंतर हा भाग आणि भरणार म्हणलं की हा भाग पहिल्यांदा, भरणारा भाग पहिल्यांदा घ्यायचा. मग टाकी एक 3 तासात रिकामी होते, एका तासात किती रिकामी होईल? तर 1/3 रिकामी होईल. आणि मग टाकी रिकामी होते 1/3 वजा कंसामध्ये लिहावं लागेल 1/6, कारण हे 2 नळ भरायला लागलेत आणि हा नळ रिकामा करायला, ह्यांनी जेवढं पाणी आत भरलंय तेवढं हा पूर्णपणे बाहेर काढणार आहे. आणि मग ते कसं काढायचं? ते पहिल्यांदा ह्या दोन्हीचं छेद समान करा. छेद समान करायचा म्हणल्यानंतर 6 ने 8 ने भाग जाणारी संख्या आपल्याला मिळते 24. 6ला 24 मध्ये बदलले म्हणजे 4 न गुणले, अंशाला पण 4 न गुणावं लागेल. 8ला 24 मध्ये बदलले म्हणजे 3 न गुणले, अंशाला पण 3 न गुणावं लागेल. 7/24 झाले. आणि मग हे 7/24 1/3 मधनं वजा केले. आता ही वजाबाकी करत असताना छेद समान करावं लागणार आहे. छेद समान करायचा म्हटल्यानंतर छेदाला आपण समान करून घेऊ. 3 आणि 24 न भाग जाणारे 24 हा छेद समान होऊ शकतो. त्या 3 ला आपण इथे 24 मध्ये बदलले म्हणजे 8 न गुणले, अंशाला पण आपल्याला 8 न गुणावं लागेल. इथं 24 ला 24 ठेवले, वजाबाकी चिन्ह दिलं, 7 ला पण 7 ला ठेवावं लागेल. अपूर्णांकाची वजाबाकी छेद समान आहे, 1/24 एवढं पाणी बाहेर पडतंय एका तासात. 24 भाग आपल्याला बाहेर पाडायचे, म्हणजे 24 भाग पाडण्यासाठी, बाहेर पाडण्यासाठी, टाकी रिकामी करण्यासाठी 24 भाग बाहेर पाडायचे. एका तासाचं वजा भागिले केलं तर किती आलं? 24 तास आलं. 24 तास हा आपल्याकडे पर्याय आहे का? तर पहिला पर्याय आहे. हेच आपण टाकीच्या क्षमतेनुसार जर बघितलं, टाकी 6, 8 आणि 3 मध्ये रिकामी होते किंवा भरली जाते. 6 न 8 न आणि 3 न भाग जाणारी त्या टाकीची क्षमता असणार आहे. टाकीची क्षमता 24 लिटर आहे असं आपण गृहीत धरूया, कारण 6 न आणि 8 न आणि 3 न त्याला भाग जातोय. समजा मग 6 लिटर 6 तासात भरणारा जो नळ आहे 6 तासात 24 लिटर पाणी आत ओततोय, म्हणजे एका तासात किती ओतलं असणार आहे? 24 भागिले 6, 4 लिटर पाणी त्यांना आत सोडलं असणार आहे. किती? 4 लिटर. 8 तासात टाकी भरणारा नळ आहे, 8 तासात 24 लिटर सोडतोय, म्हणजे एका तासातलं पाणी किती असणार आहे? 24 भागिले 8, 8 एके 8, 8 त्रिक 24. म्हणजे ह्या नळानं टाकीत पाणी किती सोडले? 3 लिटर सोडले. परंतु हे दोन टाकीत पाणी सोडतायत, म्हणजे ह्या दोघांचं मिळून टाकीत पाणी पडलं किती? 7 लिटर एका तासाला. आता तिसरा जो नळ आहे तो 3 तासात टाकी रिकामी करतोय, म्हणजे एका तासात त्यानं पाणी किती बाहेर काढले? 8 त्रिक 24, 8 लिटर त्यानं पाणी बाहेर काढले. ह्या दोन्हीतला फरक किती आहे? 8 मधनं वजा केलं 7, किती आलं उत्तर? 1 आलं. म्हणजे एका तासाला 1 लिटर पाणी बाहेर काढावं लागते किंवा बाहेर पडते. टोटल पाणी बाहेर काढायचं किती आपल्याला? 24 लिटर. एका तासाला 1 लिटर, तर 24 लिटर काढण्यासाठी किती तास लागतील? एका तासाला 1 लिटर आहे, तर 24 लिटर पाणी बाहेर काढायचं आहे, 24च तास लागणार आहेत. आणि या पद्धतीने उत्तर येते 24. 24 पर्याय आहेच आपल्याकडं. या पद्धतीने काढलं त्या पद्धतीने काढलं, पर्याय क्रमांक 1. आणखीन एक उदाहरण पाहू या प्रकारचं. आपल्या समोर तिसरं उदाहरण आहे मित्रांनो, 3 नळाचंच उदाहरण आहे. भाषा उदाहरणाची काही असेल, 2 नळ पाणी भरतायत आणि 1 नळ पाणी बाहेर काढतात, अशा प्रकारचंच हे उदाहरण आहे. एका पाण्या टाकीला 3 नळ होते, तेथील पहिल्या 2 नळाने अनुक्रमे 10 व 20 तासात टाकी भरते. जर तिसऱ्या नळाने टाकी 15 तासात रिकामी होत असेल तर तिन्ही नळ एकाच वेळी चालू केल्यास भरलेली, तिथं भरलेलीच्या वेळेस काय वेळेस अर्धी दिलं असतं, त्यावेळेस आपल्याला बदल करून घ्यावा लागणार आहे, परंतु इथं ते भरलेली दिलं आहे. मग ये नळ आहे तो 10 तासात टाकी भरतोय, पूर्ण टाकी भरायला 10 तास घेतोय, म्हणजे त्याचं एका तासातलं पाणी किती असणार आहे? 1/10 असणार आहे. बी नळ आहे तो 20 तासात टाकी पूर्ण भरतोय, एका तासात किती असणार आहे त्याचं? 1/20 असणार आहे. आणि तिसरा जो सी नळ आहे तो 15 तासात टाकी रिकामी करतोय, म्हणजे एका तासात टाकी किती रिकामी होणार आहे? एका तासात तर 1/15. आता हे 2 नळ भरतायत आणि हा नळ रिकामा करतोय आणि टाकी रिकामीच होणार आहे. ज्यावेळेस रिकामी होणार आहे त्यावेळेस रिकामीची संख्या पहिल्यांदा घ्यायची असते. 1/15 वजा या दोघांची बेरीज वजा करावं लागणार आपल्याला, 1/10 अधिक 1/20 बरोबर.
आता वजाबाकी करत असताना छेद समान नाही, मग छेद समान करून घेऊ आपण. पहिल्यांदा 20 घेतला किंवा 20 छेद करून घेतला. 10चं 20 मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी 10ला आपण 2 न गुणले, म्हणजे अंशाला पण आपण 2 न गुणू. छेदाला 20 तसाच ठेवला म्हणजे अंश पण तसाच ठेवावा लागणार, म्हणजे याची बेरीज आली 3/20. हे 3/20 1/15 मधून या वजा होणार आहे, वजा केले. आता वजाबाकी करत असताना 1/15 आणि 3/20 आहे. 15 आणि 20 न भाग जाणारी किंवा 15 आणि 20 ची लसावी आपल्याला काढावी लागेल. लसावी मिळतो आपल्याला 60. 15ला 60 मध्ये कन्व्हर्जन केलंय म्हणजे 15 चौक 60 झालं, म्हणजे अंशाला पण 4 न गुणावं लागणार. आणि 20चं कन्व्हर्जन 60 मध्ये केलंय त्याला 3 न गुणले म्हणजे अंशाला पण 3 न गुणावं लागणार, 9/60. थोडस गणित लिहिताना गोळ झाला होता. इथं टाकी रिकामी नाही भरणार, रिकामी टाकी भरायची आहे, टाकी रिकामी होणार नाही, कारण दोन नळाची क्षमता जास्त आहे, त्या नळाची क्षमता कमी आहे. मग ज्यावेळेस भरणार म्हणलंय त्यावेळेस भरणाऱ्या नळांची बेरीज आधी करावी लागणार आपल्याला. 1/10 अधिक 1/20 यांची बेरीज केली आणि त्या बेरजेतून पुन्हा रिकामी करणारा नळाची क्षमता वजा केली 1/15, म्हणजे हे तासात होणार आहे. आणि मग जर आपण याचा छेद समान करू, पहिल्यांदा आपण कंस सोडून घेऊ. कंसाचे छेद समान केला तर 30 छेद होईल, अधिकचं चिन्ह राहील. ह्याला 30 मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण छेदाला 3 न गुणले, अंशाला 3 न गुणू, सॉरी 60 करावं लागणार आहे. 10ला 60 मध्ये कन्व्हर्ट करण्यासाठी आपण 6 न गुणलं म्हणजे अंशाला पण 6 न गुणू. 20ला 60 मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी आपण 3 न गुणले म्हणजे अंशाला पण 3 न गुणू. 9/60 झालं आणि 9/60 मधून पुन्हा 1/15 वजा करायचा आपल्याला. इथं पण वजाबाकी अपूर्णांकाची आहे आणि अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना छेद समान नाही, छेद समान करून घ्यावा लागतो. मग छेद आपण समान करून घेतो म्हणजे त्यांची लसावी काढतो. लसावी आपण 60 काढू शकतो यांचा. 60 ना 60ला भागतोय, 15 पण 60ला भागतोय. ते लिहिलं, मधलं चिन्ह दिलं. 60ला 60 मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी आपण 1 न गुणले म्हणजे 9ला पण 1 न गुणले, 9ला 9 लिहिलं. पण या 15ला 60 मध्ये कन्व्हर्जन करण्यासाठी आपण 4 न गुणले म्हणजे अंशाला पण 4 न गुणावं लागेल. आता अपूर्णांकाचा छेद समान आहे, त्यावेळेस आपण अपूर्णांकाच्या अंशाची क्रिया करतो. 60ला 60 झालं, 9 मधनं 4 गेले 5 उरले. 60 भागातले 5 भाग एका तासात भरतोय, आपल्याला 60 भाग भरायचे आहेत.
पण 5 भाग भरले, मग 60 भाग भरण्यासाठी 60 भागिले 5, 5 एके 5, 5 एके 5, उरले 1, 1च्या पुढे 0 घेतला, 10 झाले, 5 दुने 10, 12 तास लागतील. अशा पद्धतीने याचं उत्तर येईल. ह्याच उदाहरणाला आपण दुसऱ्या पद्धतीने सोडू शकतो. क्षमता त्या टाकीची लक्षात घेऊन समजा 10, 15 आणि 60 न भाग, सॉरी 10, 20, 15 आणि भाग जाणारी संख्या आपल्याला 60 माहित आहे. 60 लिटरची ती टाकी आहे किंवा 60 लिटरचा तो हौद आहे आणि तो हौद भरण्यासाठी 10 लिटर 10 तासात भरणाऱ्या नळाला 10 तासात जो नळ भरतोय त्याचं एका तासातलं पाणी किती असणार आहे, तर 60 भागिले 10 बरोबर 6. एका तासात 6 लिटर पाणी तो भरतोय, एका तासात 6 लिटर. दुसरा जो नळ आहे 20 तासात भरणारा, 20 तासात तो 60 लिटर भरतोय. एका तासात किती भरल, 20 त्रिक 60, एका तासात 3 लिटर भरेल. ही क्षमता गृहीत धरून चालू केलेलं आहे आपण उदाहरण सोडवायला. आणि जो निकामा टाकी रिकामा करणार आहे तो 15 तासात रिकामी करतोय. 15 तासात त्याला 60 लिटर पाणी बाहेर काढायचं आहे, म्हणजे एका तासात तो किती बाहेर काढेल, 15 चौक 60, 4 लिटर पाणी तो बाहेर काढेल. आता ऑलरेडी 2 नळ भरताय, 6 अधिक 3 हे नळाने भरलेलं 9 लिटर पाणी एका तासात, आणि तासातनं टाकीतनं बाहेर पडलेलं पाणी 4 लिटर, म्हणजे टाकीत शिल्लक किती राहिलं पाणी, 5 लिटर. एका तासात टाकीत शिल्लक राहिलं पाणी 5 लिटर, पण टाकी भरण्यासाठी आपल्याला 60 लिटर पाणी टाकीत शिल्लक राहावं लागणार आहे. जर एका तासात 5 लिटर असेल तर 60 लिटर होण्यासाठी किती तास लागतील, 60 ला 5 न भागलं, 5 एके 5, 12 तास लागतील. 12 तास पर्याय आहे आपल्याकडे, पर्याय क्रमांक 2. दोन्ही पद्धतीने 12 उत्तर येते. आपल्याला जी पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण सोडवू शकतो. ही उदाहरणं तोंडी सुटतात. आणखीन एक नमुना आपल्याला पाहायचा आहे या घटकावरचा. त्याच्यामध्ये उदाहरण असे असणार आहेत, नळाची संख्या दिलेली असणार आहे आणि नळाचा व्यास दिला असणार आहे, तो व्यास समान असेल आणि मग नळाचा व्यास समान असेल तर भरणारा वेळ किती लागेल किंवा नळांची संख्या वाढवली कमी केली तर भरण्यास वेळ लागेल किती, ते काढण्याची उदाहरण आहे, ती उद्याच्या व्हिडिओमध्ये बघू. त्यासाठी नक्की भेट द्या, उद्याच्या व्हिडिओसाठी चॅनलला नक्की भेट द्या. धन्यवाद.